नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Pramila's Recipesमध्ये गावरान पद्धतीने मस्त अशी तिखट झणझणीत पातळ मेथीची भाजी तयार करतोय. करायला अगदी सोपी आणि खायला खूपच भारी लागते. मेथीची भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला खूप भारी लागते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपल्याला गावरान पद्धतीने मस्त अशी तिखट झणझणीत मेथीची पातळ भाजी तयार करायची आहे. तर इथं मी एक जुडी मेथीची भाजी घेतली. भाजी मी कोवळ्या देठांसह छान अशी निवडून घेतली. भाजी निवडताना कोवळे देठ सुद्धा घ्यायचे, म्हणजे भाजी चवीला अगदी मस्त लागते. आता ही भाजी मी 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. आपण ही कापून घेऊया. मेथीची भाजी थोडी थोडी घेऊन अशी बारीक कापून घ्यायची. आता इथं मी मेथीची भाजी सारी अशी बारीक कापून घेतलेली आहे. आपण ही भाजी आता लगेच शिजायला घालूया. आता मेथीची चिरून घेतलेली भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मी इथं गॅसवरती कढई मांडलेली आहे. कढईमध्ये सगळी मेथीची भाजी घालूया. आता इथं मी भाजी शिजण्यापुरतंच पाणी घेतलं एक वाटी भरून, ते घालूया. आधीच जास्त पाणी घालायचं नाही, भाजी शिजेल इतकंच पाणी इथं आपल्याला आधी घालायचंय. आता आपण भाजी छान अशी 10 मिनिटं मऊसूत शिजवून घेऊया. आता आधी आपण फोडणीसाठी लसूण टेचून घेऊया. इथे मी 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, हलक्याशा टेचून घ्यायच्या. लसूण पाकळ्या टेचून घेतल्यात, काढून ठेवूया. आता आपल्याला मेथीच्या भाजीसाठी मिरचीचं वाटण तयार करायचंय. तर इथे मी 4-5 मिरच्यांचे तुकडे घेतलेत, 5-6 लसूण पाकळ्या आणि पळी भरून शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण डाग पडेपर्यंत बिना तेल घालता चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे, लसूण आणि मिरची भाजूनच घ्यायची, म्हणजे चवीला भाजी अगदी छान लागते. मी इथे पाट्यावरती सारं वाटण तयार करणार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये पण करू शकता किंवा मिक्सरवरती सुद्धा वाटू शकता. आता आपल्याला वाटण छान असं ओबडधोबड वाटून घ्यायचंय. आधी आपण टेचून घेऊया. आता आपल्याला वाटून घ्यायचंय. लसूण मिरची थोडीशी बारीक करून घेतली. छान बारीक होण्यासाठी पाव चमचा मीठ घालूया. मीठ घालून चांगलं लसूण मिरची बारीक वाटून घेऊया.
आता लसूण मिरची बारीक वाटून घेतली, शेंगदाणे घेऊया भाजलेले त्याच्यावरतीच. शेंगदाणे सुद्धा लसूण मिरची बरोबर वाटून घेऊया. फार बारीक करायचे नाही शेंगदाणे, थोडेसे ओबडधोबड ठेवायचे. सगळं वाटण आपण असं वाटून घेऊया. आता सगळं वाटण इथे वाटून झालेलं आहे. वाटण काढून घेऊया आणि पाटा धुवून घेऊया. आता 10 मिनिटं झालेली आहेत. मेथीची भाजी सुद्धा छान शिजलेली आहे. घातलेलं पाणी सुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे. एखादी भाजीची अशी काडी दाबून बघायची हाताने, भाजी शिजली का नाही ते. हे बघा, आता भाजी चांगली आपली इथं शिजलेली आहे, चांगली हलवून घेतले. आता थोडंसं पाणी आहे भाजीमध्ये. आता ह्या वेळेला आपण 2 चमचे बेसनचं पीठ घालूया. ह्या जागी तुम्ही बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं सुद्धा पीठ इथं घालू शकता. सगळं चांगलं मिसळून घ्यायचं आणि हलक्या हाताने थोडीशी भाजी अशी आपल्याला चुरून घ्यायची आहे पळीने, फारही ती हटायची नाही. पीठ चांगलं मिसळून घ्यायचं भाजीमध्ये. आता पीठ घातलेलं सगळं चांगलं भाजीमध्ये एकजीव करून हलक्या हाताने थोडीशी भाजी चुरली, फार हटून घेतलेली नाही. आता आपण केलेलं वाटण घालूया, मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं, आणि चांगलं मिसळून घेऊया. भाजीमध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता पाटा धुवून घेतलेलं पाणी घालूया. आता सगळी भाजी पुन्हा एकदा चांगली एकजीव करून घेतली. आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला ही भाजी किती पातळ करायची किंवा दाटसर ठेवायचे त्या अंदाजाने पाणी घालायचं. आता आवश्यकतेनुसार अर्धा तांब्या मी इतकं पाणी इथे घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता भाजीमध्ये. भाजीमध्ये बेसनचं पीठ घातलंय त्याच्यामुळे मस्त दाटसरपणा आलेला आहे भाजीला. भाजी उकळल्यानंतर आणखी दाट होईल भाजी छान अशी. वाटणामध्ये आपण पाव चमचा मीठ घातलं होतं, तर आता त्याच्या अंदाजाने इथे मी मीठ घालते. आता घातलेलं मीठ चांगलं भाजीमध्ये हलवून घ्यायचं. भाजीला उकळी आली की गॅस मध्यम करून 5 ते 6 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजी चांगली उकळू द्यायची. म्हणजे घातलेल्या मसाल्याचा अर्क भाजीमध्ये छान उतरतो आणि भाजी चवीला अगदी मस्त लागते. मीठ घालताना सुद्धा अंदाजानेच मीठ घालायचंय. आपण वाटणामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं त्याच्यामुळे आता अंदाजानेच मी इथं मीठ घातलेलं आहे, नाहीतर मीठ आपल्याकडून इथं जास्त होऊ शकतं आणि आपली भाजी इथं खारट होऊ शकते.
आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आपण गॅस मध्यम करूया आणि 5 ते 6 मिनिटं मस्त अशी दाटसर भाजी होईपर्यंत शिजवून घेऊया. छान अशी शिजवून घ्यायची. हे बघा, भाजी मी जास्त अशी हटून घेतलेली नाही, अगदी बारीक केलेली नाही. मेथीची भाजी फार अगदी बारीक हटून करायची नाही, नाहीतर मग ती थोडीशी कडवट लागू शकते. आता 5 मिनिटानंतर छान अशी भाजी आपली थोडीशी आटलेली आहे. एकदा हलवून घेऊया. मस्त शिजले भाजी. हे बघा, ह्याच्यापेक्षा जास्त आटवायची नाही, नाहीतर मग थंड झाल्यानंतर खूप अशी दाटसर घट्ट होऊन जाईल. हे बघा, अगदी छान अशी दाटसर आणि घट्ट झालेली आहे भाजी. आता आपण ह्या भाजीला फोडणी करूया. आता फोडणी करण्याकरता फोडणीचं भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आपण पळी भरून तेल घालूया. आता तेल गरम झालंय, अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुललेलं आहे, ठेचून घेतलेला लसूण घालूया. आता जिरं आणि लसूण छान असं लालसर झालेलं आहे. आपण थोडासा हिंग घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी पण चालेल. आणि लगेच गॅस बंद करूया. आता उकळत्या मेथीच्या भाजीमध्ये ही फोडणी आपण घालूया. आता मेथीच्या भाजीचा गॅस बंद करायचा आणि फोडणीची वाफ चांगली एक 5 मिनिटं बसू द्यायची आणि नंतर झाकण उघडायचं. झाकण उघडूया. चांगली फोडणी भाजीमध्ये मिसळून घ्यायची. आपली छान अशी मेथीची भाजी इथं तयार झालेली आहे. आता मेथीची भाजी आपण खाण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर लाल तिखट सुद्धा फोडणीमध्ये घालू शकता किंवा अर्धी मिरची, अर्ध लाल तिखट सुद्धा तुम्ही घालून ही भाजी करू शकता. आता थंडीच्या दिवसात बाजारामध्ये भरपूर मेथीची मस्त हिरवीगार भाजी यायला लागलेली आहे. तर मी मेथीच्या भाजीपासून आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने गावाकडे जशी केली जाते तशीच इथे मी रेसिपी करून दाखवलेली आहे. ह्या मेथीच्या भाजीचे वेगळे वेगळे पदार्थ केले जातात किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अशी पातळ भाजी, सुकी भाजी सुद्धा केली जाते. तर माझ्या चॅनेलवरती तुम्हाला मेथीचे थेपले, मेथीचे पराठे, मेथीच्या खमंग पुऱ्या, आलू मेथी, लसुणी मेथी असे बरेच प्रकार बघायला मिळतील. तर ते सुद्धा तुम्ही नक्की रेसिपी सगळ्या बघा. तर अशी तुम्ही ही भाजी आधी करून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की ही भाजी कशी झाली ते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खायला खूप मस्त लागते आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही भाजी एकदा नक्की करून बघा.